नमस्कार, टेस्टी उमा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये बनणाऱ्या गुळाच्या कापण्या आज आपण बनवणार आहोत. हे कापण्या एकदम 100% खुसखुशीत, अगदी नरम न होणाऱ्या कापण्या आज आपण बनवणार आहे. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा हे कापण्या आज आपण बनवणार आहे. चला तर कापण्या बनवायला आपण लगेचच सुरू करूया. तर कापण्या बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी येथे ठेचून घेतलेला आहे. तुम्ही गूळ हा खिसून किंवा सुरीने हे बारीक कापूनसुद्धा घेऊ शकता, पण गूळ हे बारीक केलेलं असावं, म्हणजे या रेसिपीसाठी पुढची प्रोसेस करायला सोपी जाते. आता गॅसवर आपण पातेलं हे गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी फुलपात्र इतकं मी त्यात पाणी हे ॲड केलेले आहे आणि लगेच त्याचबरोबर आपल्याला आपण घेतलेला एक वाटी गुळाचे प्रमाण हे गूळ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आणि पूर्णपणे गूळ हा पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचे. आपल्याला या गुळाचा पाक नाही बनवायचा, फक्त की गूळ या पाण्यामध्ये विरघळेल इतपत आपल्याला हे पाणी गरम करायचे. या गुळाचा जर पाक बनला तर आपल्या कापण्या हे कडक होऊ शकतात, त्यामुळे ते वातडी होऊ शकतात. तुम्ही म्हणत असाल की यामध्ये मी गूळ अगोदर ॲड का नाही केला, तर गूळ मी अगोदर ॲड केला असतं पाण्याच्या ऐवजी तर गूळ हा करपला असता, त्यामुळे मी सुरुवातीला गूळ हा ॲड केलेला नाही. आता हे गुळाचे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. येथे मी 3 वाट्या इतकं गव्हाचं पीठ हे घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये हे कापण्या बनवायच्या असतील तर दुपटीने गव्हाचं पीठ घ्यायचं आणि आपण 1 वाटी गूळ हा घेतलेला तर तुम्ही 2 वाटी गूळ घ्यायचा. आणि पाण्याचे प्रमाण म्हणजे आपण किती पाणी घेतलेलं त्याच्या दुपटीने हे पाणी वाढवायचं. तर येथे मी 3 वाटी हे गव्हाचं पीठ चाळून यामध्ये टाकलेले आहे. या 3 वाटी गव्हाच्या पिठामध्ये येथे मी अर्धी वाटी इतकं म्हणजे 3 चम्मच इतपत मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तो थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि यामध्ये टाकायचं. हे टाकल्याने काय होतं तर आपल्या जे कापण्या आहेत ना 100% एकदम खुसखुशीत अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणाऱ्या बनणार आहेत. लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व रवा या गव्हाच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. हाताने चांगलं मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचे पाणी हे विरघळून घेतलेले आहे, ते गाळणीने हे गाळून यामध्ये थोडे थोडे करून टाकायचं. गुळाचं पाणी यामध्ये गाळून टाकल्याने काय होतं तर यातील काही थोडाफार काही कचरा असेल तो निघून जातो. त्यामुळे शक्यतो गुळाचं पाणी हे गाळूनच यामध्ये टाकायचं. थोडे थोडे करून आपण यामध्ये पाणी टाकून आपण जसा कणकेचा गोळा मळतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कणकेच्या गोळ्यानुसार आपल्याला हे मळून घ्यायचे. आता सर्व पाणी यामध्ये मी ॲड केले आणि अशा प्रकारे पीठ येथे मी मळून घेतले. तर पीठ मळताना पाण्याचे प्रमाण थोडंफार जास्त झालं तर यामध्ये तुम्ही अजून गव्हाचं पीठ ॲड करू शकता. आणि पीठ हे मळताना घट्टसर वाटलं तर त्यामध्ये तुम्ही अजून थोडंसं गुळाचं पाणी यामध्ये टाकू शकता. पण आपण घेतलेल्या प्रमाणानुसार हे पीठ अगदी परफेक्ट आपण मळलेले आहे. 10 मिनिट आपण पीठ भिजवण्यासाठी थोडंसं आपण साईडला ठेवून देऊया. आता 10 मिनिट हे झालेले आहे. याच्यावरचे प्लेट आपण काढूया. पीठ हे येथे छान असं भिजलेले आहे. पीठ भिजवल्याने काय होतं तर आपण लाटताना त्याच्या कड्यामध्ये हे चिरा पडत नाहीत, भेगा पडत नाहीत. त्यामुळे आपण पीठ हे 10 मिनिट भिजवले. आता या एका प्लेटमध्ये आपण कोरडं पीठ घेणार आहोत. आता याच्या लगेचच आपण कापण्या बनवायला सुरुवात करूया. थोडंसं तेल मी हातावर लावून घेते आणि आपण जसं चपाती मळण्यासाठी पिठाचा गोळा हा घेतो इतपत आपल्याला हे गोळा घ्यायचा आहे. पण थोडीशी इथे मी जास्त घेतलेली आहे. आपण चपाती जसं बनवतो तसं बनवायचं, पण थोडंसं जाडसर आपल्याला हे लाटी ठेवायचं आहे. कापण्या बनवताना तुम्ही जर हे लाटी पातळ ठेवलात तर हे कापण्या हे कडक होऊ शकतात आणि तुम्हाला जर कापण्या हे नरम हवे असतील तर तुम्ही थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे कापण्या हे नरम होतात. मी इतपत एवढं जाळी याची ठेवलेली आहे. फार जास्त पातळ हे लाटलेले नाही आणि जास्त जाडही ठेवलेले नाही. आता याच्या आपण काप करून घेऊयात, कापण्या हे पाडून घेऊयात. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये लहान मोठ्या साईजमध्ये याचे काप हे करू शकता. चौकोनी किंवा अशा डायमंड कटमध्ये पाडून घेऊ शकता. येथे मी डायमंड शेपमध्ये कापण्या हे कट करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर फिरकी असेल तर त्यानेही तुम्ही हे कापण्या करू शकता किंवा तुमच्याकडे पिझ्झा कटर हे असेल त्यानेही कापण्या तुम्ही बनवू शकता. किती सहजतेने आपण कापण्या हे काढून घेतलेले आहेत. आता दुसरी पोळीसुद्धा आपण लाटून घेऊया कापण्या बनवण्यासाठी. आता हे सुद्धा आपण डायमंड शेपमध्ये सुरीने हे कट करून घेऊयात.
कापण्या बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागत नाही, कमी वेळेत झटपट कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणालाही अशा कापण्या सहज बनवता येईल. आणि हे कापण्या लाटताना किंवा अशा डायमंड शेपमध्ये कट करून घेताना कुठेही चिटकत नाही, म्हणजे आपण घेतलेले सर्व जिन्नस हे योग्य प्रमाणामध्ये आहे. याला थोडासाही हात न लावता आपण सहजतेने हे कापण्या प्लेटमध्ये काढल्या. आता आपण हे तळण्यासाठी घेऊयात. तर कढईमध्ये मी अगोदरच तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेले. तेल हे चांगलं कडकडीत गरम झालं तर त्यामध्ये आपल्याला हे कापण्या टाकायचे आहे. तुम्ही एक एक करून सुद्धा या तेलामध्ये कापण्या टाकू शकता, पण हे आपण कापण्या हे सुटसुटीत बनवल्याने जेवढे कढईमध्ये मावते तेवढे हाताने यामध्ये टाकायचं आणि जरा वेळ याला हात लावायचं नाही. लगे लगे याला हात लावलं तर ते तेलामध्ये तुटू शकतात. तर थोड्या वेळानंतर हे आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत, गोल्डन याचा कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरच हे कापण्या आपल्याला छान असं तळून घ्यायचे. अजिबात हाय फ्लेमवर हे कापण्या तुम्ही तळून घेऊ नका. जर हाय फ्लेमवर तुम्ही कापण्या हे तळत असाल ते आतून हे कच्चे राहू शकतात किंवा ते वातळही होऊ शकतात थोड्या वेळाने आणि थोडंसं करपले देखील जातात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर तळल्याने हे कापण्या हे खुसखुशीत तर होतातच आणि करपत देखील नाही. तर येथे आपण कापण्या हे छान असं गोल्डन रंग याचा सोनेरी रंग होईपर्यंत आपण हे तळून घेतलेले आहे. आता हे कापण्या आपण लगे पटकन एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. अगोदर त्यातील सर्व तेल हे निथळून घ्यायचं, त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे. अशा प्रकारे पहिल्या बॅचमधील कापण्या हे आपण तळून घेतलेल्या आहे आणि राहिलेल्या सुद्धा कापण्या आपण अशाच प्रकारे हे तळून घेऊयात. मीडियम हीटवर जेवढे कढईमधील मावेल तेवढे कापण्या हे टाकून घ्यायचं. कापण्या टाकल्यानंतर याच्यावरून थोडंसं तेल आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे हे कापण्या सुटसुटीत मोकळ्या हे तेलामध्ये होतात. तर हे कापण्या छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत, सुट्ट्या झालेल्या आहेत. हेही आपण अशा प्रकारे हे जे गव्हाचे पिठाचे कापण्या आहेत ते जास्त तळायचे नाहीयेत, लगेच बाहेर काढून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कापण्या केल्याबरोबर हवाबंद डब्यामध्ये नाही ठेवायचं. हे कापण्या हे सादळू शकतात, कडक नाही राहणार, म्हणून कापण्या हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला डब्यामध्ये हे भरून ठेवायचं, म्हणजे कुरकुरीत खुसखुशीत राहतात.
तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबर आमच्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं आहे, महत्त्वाचं आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसह. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. Thank you for watching.